समाजाला जागृत करणं, समाजाला न्याय हक्कासाठी त्याला लढायला लावणं, हे कार्य राघव घाटगोळ साहेबांनी अनेक वेळा केलेलं आहे आणि समाजाची खूप मोठी सेवा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घडते आहे आणि हे आपल्या सगळ्यांसाठी आदर्शवत आहे. अरुण भाऊंना या ठिकाणी सन्मानित करताना आम्हाला अभिमान वाटतो आणि त्यांना आम्ही विनंती करू की आम्हा सगळ्या समाज बांधवांचा नमस्कार भाईंसाठी सांगावा. धन्यवाद. या मंडळाच्या वतीने. या ठिकाणी पुढील पुरस्कार आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. सन्माननीय दत्तारामजी बोबडे साहेब यांना पश्चिम विभागीय मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात येते. ॲडव्होकेट गायकर साहेब यांना मी विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. दत्तारामजी बोबडे साहेब यांचं खूप मोठं योगदान या समाजाच्या कार्यासाठी नेहमीच असतं, तर त्यांना या ठिकाणी या मंडळाचे कार्याध्यक्ष गायकर साहेब, ॲडव्होकेट गायकर साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करावं. आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून दिवेकर साहेबांना उत्तम असे आशीर्वाद द्या. असे आदर्श उद्योजक आपल्या सगळ्यांनाच लाभावे. आमचे लाडके आप्पा यांनाही आम्ही या ठिकाणी सन्मानित करतो आहोत. शिवराम वाजे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मानित करावं. सन्माननीय माधवजी भोसले साहेब यांना या ठिकाणी आपण सन्मानित करतो आहोत. जबाबदारी त्यांच्याकडे असते आणि म्हणूनच अकाउंट व्यवस्थित असेल, सगळे कार्यक्रम आणि सगळे सगळे उपक्रम व्यवस्थित होतात, तर त्यांनाही आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. चाचे साहेबांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येते.
यानंतर महादेवजी बोलणे साहेब, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख यांनाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे समाज बांधवांच्या वतीने. यानंतर विनोदजी बंदेरे साहेब यांना या ठिकाणी आम्ही सन्मानित करू इच्छितो. विनोदजी बंदेरे साहेब. धन्यवाद. उद्योजक वसंत मुरारी साहेब यांना या ठिकाणी आम्ही सन्मानित करू इच्छितो समाजाच्या वतीने. मी विनंती करतो, आपण यानंतर कलाकारांना सन्मानित करणार आहोत. संजयजी सारवडकर साहेबांना विनंती करतो की आपल्या कलाकारांच्या सर्व समूहांना एकत्र करून पुढे व्यासपीठाकडे घेऊन यायचं. सन्माननीय मनोहरजी महाडिक साहेब यांना या ठिकाणी आम्ही सन्मानित करू इच्छितो समाजाच्या वतीने. यानंतर शीतलताई महाडिक यांना आपण सन्मानित करणार आहोत. श्रुतीताई भालेकर यांना विनंती करतो की आपण शीतलताईंना या ठिकाणी सन्मानित करावे. शीतलताई महाडिक, श्रुतीताई भालेकर यांना विनंती आहे की आपण शीतलताईंना या ठिकाणी समाजाच्या वतीने सन्मानित करावे. यानंतर सुवर्णताई खेडेकर, सुवर्णताईंचा या ठिकाणी समाजाच्या वतीने सन्मान करण्यात येतो आहे. या ठिकाणी वेळ आपल्याकडे कमी आहे, परंतु कार्य त्यांनी पार करावी अशीच मी प्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो. सहपत्नीक हा पुरस्कार ते स्वीकारतील, कारण का श्रुतीताईंचं खूप मोठं योगदान अण्णांच्या या कार्यामध्ये आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय! गोपाल कृष्ण भगवान की जय! जय भवानी!
जय शिवाजी.
शिवादादा शेट्टी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्यांना या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. शेट्टी साहेब. सुवर्णाताई कोतकर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सुवर्णाताई कोतकर, सुवर्णाताई कोतकर उपस्थित आहेत का?
यानंतर आनंदजी खेडेकर साहेब यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. त्यांना मी विनंती करतो, पुढे येण्याची कृपा करावी. आनंदजी खेडेकर यांना बबनजी रिकामे साहेब या ठिकाणी सन्मानित करतील. आनंदजी खेडेकर मान्यवरांना आपण सगळ्यांनी अत्यंत आदराने सन्मानित केलेलं आहे. चुकून कोणी राहिलं असेल तर क्षमा करावी.
सन्मान चिन्ह.
गव्हाणे गावचे चौतकर साहेब इथे असतील तर त्यांनी वरती येण्याची कृपा करायची आहे. नेहमी खूप मोठं योगदान प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपलं असतं आणि अहोरात्रपणे आपण सगळेजण परिश्रम करीत असतात. समाजाचा आशीर्वाद आपण स्वीकारावा. आजच्या या समाजभूषण पुरस्काराची संकल्पना त्यांची होती आणि या पुरस्कारासाठी सुद्धा खूप मोठं योगदान त्यांनी दिले आहे. त्याबद्दल
आतापर्यंत आपल्या मंडळाला जवळजवळ 15 वर्ष सतत सहकार्य करणारे, सूत्रसंचालन करणारे आमचे शाहूवाडीचे सुपुत्र अशोकजी केसरकर साहेब यांचाही सत्कार, तसेच आमचे मंडळाचे सेक्रेटरी, उपसेक्रेटरी बबनजी रिकामे साहेब, तानाजी कापसुले साहेब, आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संजीव गायकर साहेब, या तिघांचाही एकत्र सत्कार संजीवजी धुमाळ साहेब, आत्मारामजी टाके साहेब यांनी करत आहेत.
काय केलं?
सॉरी, या कार्यक्रमाला उशीर. एकदा हा कलाकारांचा सत्कार झाल्यानंतर आम्ही युवा प्रीमियर लीग क्रिकेट यांचेही आपण उत्कृष्टपणे सामने घेतलेले होते आणि या सामन्यामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक यांनाही बक्षीस द्यायचं आहे. तर त्यांचाही सत्कार करायचा आहे. त्यांनी या ठिकाणी तयार यायचे. प्रशांत पवार, अजित मिरगल, इतर सर्व क्रिकेट आणि आपले कमिटी, नवयुवक कमिटी पदाधिकारी या सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. प्लीज राहा. YGS premier league 2025ची हा ट्रॉफी तयार करून ठेवा प्लीज.
त्याचप्रमाणे आपल्या कोकणातील कलाकार जे आज महाराष्ट्रामध्ये आपल्या कोकणातील आणि पूर्ण महाराष्ट्राचे नाव या कोकण किनारपट्टीमध्ये राहणारे आपले जे कलाकार आहेत, त्या कलाकारांचा सत्कार आज आपण पश्चिम विभागीय गवळी समाज
महाडिक, कुमार साहिल नितीन गोपाळ, श्री समीर दत्ताराम महाडिक, कुमार रणजित शरद पंधरे, कुमार पवन नथुराम तटकरे, त्याचप्रमाणे श्री शशिकांत बांडागळे, त्याचप्रमाणे संजयजी सारवटकर या सर्वांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. केदारलिंग मार्लेश्वर नमन मंडळ कोलजाई कृपेने या ठिकाणी या सर्व कलाकारांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. ही कला जोपासण्याचं काम आपण सगळेजण करत आहात. तरुण पिढीला एक आदर्श नीतिमूल्य आपण या संस्कृतीच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करतात, त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. या सर्व मान्यवरांचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत. ही लोककला जिवंत राहावी यासाठी राजाश्रय मिळवून देण्याचं काम ही सर्व मंडळी नक्कीच करतील. सर्व कलाकारांनी आपले सन्मान चिन्ह या ठिकाणी स्वीकारायचे आहे,
चाचे साहेब, कलाकारांना सन्मान चिन्ह द्यायचे सर्वांना, प्लीज राहा. कलाकारांसाठी वेगळी सन्मान चिन्ह आहेत, ते त्यांना द्यायचे, प्लीज राहा.
कारण का या सर्व कलाकारांनी आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग असं कार्य केलेलं आहे. नथुराम तटकरेंपासून ते इतर सर्व कलाकारांनी अत्यंत सुंदर योगदान या कलेच्या प्रती एक वेगळा व्यासंग ठरवून दिलेला आहे. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना या व्यासपीठावरती बोलवताना आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आपल्या जीवनातला अमूल्य वेळ आपण या कलेसाठी समर्पित केलेला आहे. त्यामुळे नटेश्वराचे आशीर्वाद, मार्लेश्वराचे आशीर्वाद आणि श्री गणेशाचे आशीर्वाद सुद्धा सदैव आपल्या पाठीशी राहतील आणि कला आपल्याला उत्तुंग असं यश मिळवून देते. धन्यवाद. शाहीर पंधरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले. तुषारजी पंधरे यांना मी मध्ये पुढे येण्याची कृपा विनंती करतो की त्यांच्या माध्यमातून अनेक तरुण आज कलेकडे वळलेले आहेत, त्या जुन्या कला जोपासण्याचं काम करत आहेत. तुषारजी पंधरे साहेब यांनाही या ठिकाणी आपण सन्मानित करावं.
नमस्कार. पश्चिम विभागीय गवळी समाज आज गेली 17 वर्ष समाज एकत्रित करण्याचं काम आणि एकजुटीच्या माध्यमातून कलाकारांचा हा सन्मान यावर्षी आयोजित केला आहे. त्याबद्दल संपूर्ण पदाधिकाऱ्यांचे आभार आहोत. आपली कोकणची संस्कृती, जाखणी नृत्य आणि नमन लोककला, आज आमच्या केसरकर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र शासन पुरस्कृत आम्ही आमचा लढा त्या ठिकाणी देत असताना नमन लोककला संस्था, कार्यक्षेत्र भारत आणि नमन लोककला रत्नागिरी जिल्हा स्तरीय कार्य करणारे त्यांचे पदाधिकारी आमचे ख्यातनाम गायक शाहीर गजानन तटकरे बुवा आज या ठिकाणी खास गावावरून आलेले आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक आनंदाची बाब सांगतो की नमन लोककला संस्थेला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुरस्कृत महोत्सव सादर झाला, याचा अर्थ आपली लोककला त्या ठिकाणी सन्मानित केलेली आहे, याचा फार आनंद आहे. आणि अशाच पद्धतीने आमच्या लोककलावंतांच्या पाठी आपण समाज म्हणून उभं राहावं हीच एक अपेक्षा या ठिकाणी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद तुषार दादा. अत्यंत गौरवशाली ही गोष्ट आहे. आपल्या जुन्या कला आपल्या पूर्वजांनी आपल्यापर्यंत पोहोचवल्या आणि इथून पुढे जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ह्या कला प्रसारित व्हाव्यात अशीच अपेक्षा आपण या ठिकाणी व्यक्त करू. समाजाने या सर्व कलाकारांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं, त्यांना पाठबळ द्यावं, आशीर्वाद द्यावे अशीच मी आपल्याला या ठिकाणी आजच्या शुभदिनी सगळ्यांच्या चरणावर प्रार्थना करतो.
तुषार पवार कुठे असतील त्यांनी स्टेजवरती यायचे. तुषार पवार.
विष्णू चौगुले साहेब यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. विष्णू चौगुले साहेब. जयवंत बागुल साहेब यांना विनंती करतो की आपण विष्णू भाऊंचा या ठिकाणी सन्मान करावा. क्रीडा पुरस्कार या वर्षी जाहीर केले होते आणि उत्तम नियोजन आपल्या समाजाच्या वतीने, मंडळाच्या वतीने या ठिकाणी झालं. सगळ्यांचं उत्तम सहकार्य मिळालं, त्यामुळे या सर्व टीमना आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत.
हॅलो, आपल्या पश्चिम विभाग गवळी समाजाच्या वतीनं युवा गवळी समाज प्रीमियर लीग पर्व 1 गेल्या रविवारी 2 फेब्रुवारी आपण आयोजित केलं होतं. फार सुंदर असं क्रिकेटचे जंगी सामने आपण पहिल्यांदाच आयोजित केलं होतं. त्या
ट्रॉफी द्वितीय टीम कोणती आहे?
गोल्डन वन्स 11 लवकर.
गोल्डन वन्स 11 यांना द्वितीय पारितोषिक, रनर पारितोषिक या ठिकाणी मिळत आहे. उत्तम खेळ आपण दाखवला, खेळाडू दाखवून अशाच प्रकारचा खेळ आपण पुढे घेऊन जावा.
ट्रॉफी तसेच 15,000 रोख पारितोषिक
या ठिकाणी अध्यक्ष अनंत भालेकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या टीमला सन्मानित करण्यात येत आहे आणि अवगत सुद्धा करण्यात येत आहे की या खेळांमध्ये खेळाडू वृत्ती ठेवून आपल्या समाजाला भूषण वाटेल अशाच खेळाचे प्रचार प्रसार आपण सगळ्यांनी करत राहावा.
आणि सन्मान चिन्ह. तसेच युवा गवळी समाज प्रीमियर लीग पर्व 1 चे विजेते आहेत श्री मार्लेश्वर 11 आणि संघ मालक आहेत श्री अनंत शांताराम गिडेकर. कृपया आपण पुढे यायचं आहे आणि विजेत्या टीमने सुद्धा पुढे यायचं आहे.
संघ मालक आणि टीमच्या गोपाल कृष्ण भगवान की. प्रथम वर्षाची लीग अत्यंत सुंदररित्या या युवा टीमनी संपन्न केलेली आहे. सर्व संघ मालकांचं मनपूर्वक धन्यवाद. सर्व खेळाडूंचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन.
यांनी कृपया मंचावरती यायचं आहे लवकर.
वेळ कमी आपल्याकडे, सर्वांनी सहकार्य करावं.
यानंतर सर्व महिला कार्यकर्त्यांनी या मंचावरती यायचं आहे, त्यांचाही सत्कार करण्यात येईल. प्लीज जरा सर्व महिला कार्यकर्त्यांनी इथे अलर्ट राहायचं आहे.
एकच क्लिक आहे, पटपट चालूच आहे.
पटपट मी चालूच ठेवलं, आता नाही काय करत, आता पॉज नाही करत. म्हणजे मी विसरतो माहिती काय, पॉज हे ठेवले होते यायला.
या ठिकाणी या सन्मान सोहळ्याच्या नंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आपले कलाकार मंडळी नमन सादर करणार आहेत. त्यामुळे आपण स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुरू ठेवणार आहोत. हे भोजन प्राप्त करून पुन्हा एकदा आपण स्थानापन्न व्हावं, जेणेकरून या कार्यक्रमाचा परिपूर्ण आनंद आपल्या सगळ्यांना घेता येईल. हे कलाकार आपल्यासमोर कला सादर करण्यासाठी अनेक दिवस प्रयत्न करत आहेत आणि अनेक दिवस परिश्रम घेतलेले आहेत. त्यामुळे त्या कलेला दाद देण्यासाठी, या कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत उपस्थित राहावं अशी आपल्याला विनंती करतो. पश्चिम विभागीय गवळी समाजाचं हे महिला मंडळ, त्यांनी अत्यंत सुंदर कार्य गेले 17 वर्ष अनेक भगिनी या ठिकाणी करत आहेत. काही जुन्या असतील, काही नवीन त्या ठिकाणी जॉईन झालेले असतील, परंतु आपलं योगदान अत्यंत सुंदर आहे. आणि कोणत्याही चळवळीमध्ये महिला भगिनी ज्यावेळी अग्रेसर असतात त्यावेळी ती चळवळ, ते क्षेत्र अत्यंत सुंदर असं यश मिळवत असतात. आणि म्हणूनच याच भगिनींच्या जोरावरती आणि सहकार्यावरती आपण सगळ्यांनी 17 वर्ष अत्यंत सुंदर कार्य या ठिकाणी या मंडळाच्या वतीने केलेलं आहे. त्यामुळे या सर्व भगिनींच्या पाठीशी सगळ्यांनी उभे राहावं, समाजाने आशीर्वाद द्यावे आणि या सर्वांकडून अत्यंत सुंदर कार्य भविष्यामध्ये पुढे घडावं अशी विनंती या ठिकाणी मी प्रभू श्रीकृष्ण भगवंतांच्या चरणी या ठिकाणी करतो.
फटाफट घ्या.
धन्यवाद. सत्कार समारंभ थोडंसं आपण आटोपता घेणार आहोत, कारण का कलाकार मंडळी अजून आपली प्रतीक्षा करतात, त्यांना आपली कला सादर करायची आहे. मान्यवर मंडळी अत्यंत सुंदर वेळ आपल्या सगळ्यांना दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्याही वेळेची आपल्याला किंमत करायचं आहे. ज्यांना ज्यांना सन्मानित केले त्यांनी थोडीशी वाट मोकळी करून घ्यायची आहे. पुढच्या रस्त्याने पाठीमागे तिकडे पुढे चालत राहा, जेणेकरून व्यासपीठ आपल्याला लवकरात लवकर खाली करता येईल आणि कलाकार मंडळींना हे व्यासपीठ पुन्हा एकदा आपल्याला पुनर्रूप करता येईल. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना या ठिकाणी मनपूर्वक.